श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून तुम्हा सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या गुरुवार आहे आणि उद्या आलेली आहे विजयादशमी म्हणजेच दसरा. तर हा जो दसरा आहे तर तो असत्यावर सत्याची जो विजय आहे म्हणून हा विजयादशमी म्हणून हा जो दसरा आहे तर तो साजरा केला जातो. आणि हा उद्या आल्यामुळं या गुरुवारचं जे महत्त्व आहे तर ते आणखीनच वाढलेलं आहे. तर हा जो गुरुवार आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे आणि उद्या दसरा आहे, त्यामुळं आपण प्रत्येकजण एकमेकांना आपट्याची पानं देऊन सोनं घ्या असं म्हणत असतो. तर हा जो आपट्याच्या पानांचा जो उपाय आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. हा जो दिवस आहे तर तो आपल्याला वर्षातून फक्त एकदाच मिळालेला असतो. विजयादशमी दसरा हा जो आहे तर तो वर्षातून एकदा साजरा केला जातो. आणि या दिवशी बघा भगवान श्रीरामांनी रावणाचा वध क केला होता आणि म्हणूनच हा जो दिवस आहे तर तो विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. त्यामुळं आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, ज्या पण काही संकटं असतील, शत्रूंचा त्रास असेल, शत्रुबाधा असेल, आपल्या घरातील नकारात्मकता असेल तर ती दूर करण्यासाठी हा जो दिवस आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. हा उपाय केल्यामुळं आपल्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी तर संपतीलच, आपल्या शत्रूंचा त्राससुद्धा नष्ट होईल, आयुष्यातील प्रत्येक समस्या दूर होईल, आपल्या घरात अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल, आपल्या घरात भरभराट होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आहे. त्यामुळं प्रत्येकानं आवर्जून उद्या हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता बघा, विजयादशमी म्हणजेच सत्यावर असत्य म्हणजे असत्यावर सत्याचा विजय म्हणून हा दिवस साजरा केला जातो. बघा, या दिवशी आपण एकमेकांना सोनं देत असतो. त्यासोबतच बघा, आपण जो नऊ दिवसांसाठी आपल्या घरामध्ये घट बसवलेला असतो तर त्या सोन्याबरोबरच बघा त्या घटातील जे धान्य उगवलेलं आहे तर त्याचे काही मोड देखील आपण आपल्या घरातील देवांना, ग्रामदैवतांना अर्पण करत असतो आणि त्यासोबतच सोनंसुद्धा अर्पण करत असतो, म्हणजेच आपट्याची पानं अर्पण करत असतो. तर हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला अडीच आपट्याच्या पानांचा करायचा आहे. या दिवशी या झाडाला विशेष असं महत्त्व दिलं जातं. तर हा उपाय करण्यासाठी बघा आपल्याला आपट्याची पानं घ्यायची आहेत, अडीच पानं घ्यायची आहेत. ज्या पद्धतीनं तुम्हाला स्क्रीनवरती फोटो दिसत आहे तर तशा पद्धतीनं तुम्हाला अडीच आपट्याची पानं घ्यायची आहेत.
तर बघा, सुरुवातीला आपल्या आप देवघरामध्ये जे पण देव असतील, टाक असतील, तर त्याच्यावरती तुम्हाला ही आपट्याची पानं, फुलं आणि आपल्या देवघरामध्ये जो आपण घट बसवलेला आहे तर त्याच्यातील धान्याचे काही मोड आहेत तर ते आपल्याला आपल्या देवघरातील देवांना अर्पण करायचे आहेत. आपल्या कुलदेवीला आपट्याची पानं आपल्याला अर्पण करायची आहेत. आणि त्यानंतरनं ही जी अडीच पानं आहेत तर ती घेऊन आपल्याला बघा हा जो उपाय आहे तर तो स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन करायचा आहे. किंवा जर तुमच्या आसपास स्वामींचं केंद्र नसेल, दत्त मंदिर असेल तर तिथे देखील तुम्ही गेला तरीही चालेल. किंवा मग अगदीच बघा तुम्हाला जाणं शक्य झालं नाही तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जी पण स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर तिथेसुद्धा तुम्ही हा उपाय केला तरीही चालणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला जी आपट्याची मी सांगितलेली अडीच पानं आहेत तर ती बरोबर घेऊन जायचं आहे मंदिरामध्ये गेला तर. तिथं गेल्यानंतर न बघा आपल्याला ही जी आपट्याची पानं आहेत म्हणजे आपण सोनं तर देवांना ठेवण्यासाठी मंदिरामध्ये जातो, तिथं गेल्यानंतर न बघा आपण जे सोनं वाहणार आहे, अर्पण करणार आहे तर त्याच्यातीलच जी अडीच पानं आहेत तर ती आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची आहेत. बघा, दोन पूर्ण पानं आणि एक अर्ध पान अशा पद्धतीनं आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. आता बघा, घरातील प्रत्येक व्यक्तीनं जर हा उपाय वेगवेगळा केला तरीही चालेल, म्हणजे प्रत्येकानं स्वतःसाठी केला तरीही चालेल किंवा घरातील एका व्यक्तीनं केला तरीही चालेल. त्यानंतरनं बघा आपल्या स्वामींच्या मंदिरामधून आपल्याला ही पानं घरी घेऊन यायची आहेत. तिथं बघा, तिथं गेल्यानंतरनं पानं अर्पण करायची आहेत आणि प्रसाद स्वरूप ही पानं आपल्याला घरी घेऊन यायची आहेत. तिथं बसून आपल्याला आपल्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे, दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये ज्या पण अडचणी येत आहेत, माझ्या घरामध्ये वादविवाद असतील, भांडणे असतील किंवा शत्रूंचा काही त्रास असेल, माझ्या मुलाला सारखी नजर दोष लागत आहेत, तर या सर्व संकटापासून मला मुक्ती मिळू दे. ही जी सर्व संकटं आहेत तर ती माझ्या आयुष्यातून कायम निघून जाऊ देत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कारण की हा विजयादशमीचा दिवस असणार आहे. या दिवशी बघा जे आपण वाईट नकारात्मक शक्त्या असतात तर त्यांचा प्रभाव हा कमी करण्यासाठी विजयादशमी हा जो आहे तर तो दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. या दिवशी सत्याचा विजय होत असतो. म्हणून या काही वाईट शक्त्या असतील किंवा नजरबाधा असेल तर ही या दिवशी आपल्या घरामध्ये अजिबात राहत नाही. त्यामुळे आपण या दिवशी प्रार्थना करून घरी यायचं आहे आणि ही अडीच आपट्याची पानं जी आहेत तर ती घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर न बघा ही जी अडीच आपट्याची पानं आहेत, आता प्रत्येकानं वेगवेगळा उपाय केला, आईनं केला, मुलांनी केला, वडिलांनी केला किंवा आजी आजोबांनी केला तर त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जर ही आपट्याची पानं ठेवली तरीही चालतील. त्यातील एक जण देवघरामध्ये ठेवू शकतं, एखाद्याचा व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल तर त्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकतं. घरातील जी कमवती व्यक्ती आहे, घराबाहेर जाऊन पैसा कमवून आणते, तर त्या व्यक्तीनं त्याच्या पॉकेटमध्ये जरी ठेवलं तरीही चालेल. आपल्या मुलांनी केला असेल तर मुलांनी त्यांच्या अभ्यासाच्या ठिकाणी जरी ठेवलं तरीही चालणार आहे. आईनं आपल्या पर्समध्ये ठेवलं तरीही चालेल किंवा पैशांच्या तिजोरीमध्ये जरी ठेवलं तरीही चालणार आहे. आता बघा, प्रत्येक वर्षी तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी असा हा उपाय करायचा आहे आवर्जून. प्रत्येक वर्षी तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी हा उपाय करून ही जी पानं आहेत तर ती तर ती ठेवू शकता. किंवा प्रत्येक वर्षी बघा, पहिल्या वर्षी ठेवलेली पानं जर काही कारणास्तव खराब झालेली असतील, बघा ही पानं जी आहेत तर ती लवकर खराबच होत नाहीत आणि जर झाली तर ती तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये किंवा निर्माल्यामध्ये विसर्जित करून दुसऱ्या म्हणजे यावर्षी पहिली पानं विसर्जित करा आणि नवीन उपाय करून नवीन पानं तुम्ही तुमच्या घरामध्ये अशा पद्धतीनं देखील ठेवू शकता. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.